नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जालना महानगरपालिका आकृतीबंध. तर यामध्ये नऊशे त्र्याण्णव पदे मंजूर झालेली आहेत, तसेच नवीन पदे ॲड होण्याचे चान्सेस आहेत. तर काय असणार आहेत आणि कोणती कोणती पदे असणार आहेत याबद्दल आपण इथे डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे आपल्या सरळ सेवेच्या सर्व बॅचेस उपलब्ध आहेत, तर कोणाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine double two six zero one eight one eight one या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याला काही डाऊट असेल तर आपण सॉल्व्ह करू शकता. तर या बॅचेसबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन सांगते. तर तुम्हाला सर्व ज्या बॅचेस आहेत याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित व बुद्धिमत्ता हा जो पार्ट आहे, जो सरळ सेवेचा जो पॅटर्नचा जो पार्ट आहे त्याबद्दल हवे सर्व लेक्चर्स तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जाणार आहेत. प्लस तुम्हाला जे स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न आहे, जसे की टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये काही चेंजेस होताना तुम्हाला बघायला मिळतील. तर हे सर्व इथे तुम्हाला चेंजेस वाईज लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला व्हिडिओज उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील आणि जे वॉच टाईम तुमचा जो असणार आहे तो अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन देऊ शकता आणि टेस्ट सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला जर ही बॅच टोटल आहे तो दोन हजार चारशे नव्याण्णवची, ती तुम्हाला आता नऊशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध होत आहे आणि ही वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपलं आपण तुमचा पूर्ण डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर आपण बघूया की ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे की जी जालना महानगरपालिकेच्या आकृतीबंधामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. तर ही जी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा काय आहे पत्रक आहे. तर त्या पत्रकामध्ये काय आहे जी आरचा की जे जालना शहर महानगरपालिकेबाबत इथे दिलेलं आहे, ठीक आहे, की जी ग ड वर्ग महानगरपालिकामध्ये येते आणि तिचं एकूण क्षेत्रफळ आहे शहाऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर. ठीक आहे. तर आपल्याला बघायचं आहे की ही किती संवर्गाअंतर्गत आहे. तर आता टोटल एकोणचाळीस संवर्गाअंतर्गत ही ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे. तर ही लवकरच तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचा त्रेचाळीस पदांची तात्पुरती पहिले नोंद करण्यात आली होती. त्यानंतर पुढील जे आहेत हे बघा इथे एकूण एकोणचाळीस संवर्गाचा एकूण नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतीबंध मंजूर करण्यात येत आहे. ठीक आहे. तर यामध्ये जो आहे कलम याच्यामध्ये परिशिष्ट पाच सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे. तर टोटल असे परिशिष्ट एक, परिशिष्ट दोन, तीन आणि चार या अंतर्गत या संवर्गाअंतर्गत ही पदे मंजूर करण्यात आलेली आहेत आणि ही सर्व पदे तुम्हाला class one, class two, class थ्रीची पदे तुम्हाला बघायला मिळतील, ज्यामध्ये काही वॅकन्सीज आहेत, परंतु जी म्हणजे काही लिमिटेड वॅकन्सीज बघा सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. परंतु ही जी पदभरती आहे ती सर्व क्लास वन आणि क्लास टूची आहे. जसं की तुम्ही इथे पुढे बघालच की उपमुख्याधिकारी, प्रशासकीय अधिकारीसाठी तुम्हाला स्थायी मंजूर पद एक केलेला आहे. त्यानंतर कर अधिकारी, कर प्रशासकीय अधिकारी, त्यानंतरचे वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, अग्निशमन अधिकारी श्रेणी अ चं, त्याच्यानंतर अग्निशमन अधिकारी श्रेणी ब, यानंतर उद्यान पर्यवेक्षक, नगर परिषद लेखाधिकारी श्रेणी अ, ही जी सर्व क्लास वन क्लास टूची जी पदे आहेत ती इथे भरली जाणार आहेत. त्यामुळे ही खूप चांगली सुवर्ण संधी आहे की तुम्हाला लवकरच जॉईनिंग मिळवण्यासाठीचे आणि इवन जे जालना महानगरपालिका क्षेत्रात येतात त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी आहे की त्यामुळे अभ्यासाला सुरुवात करा. जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन काही काही डाऊट असतील तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधा. तर इथे कोणतं कोणतं असणार आहे तर बघा, नगर परिषद अभियंता श्रेणी अ, श्रेणी ब जे स्थापत्यासाठी असणार आहेत. त्यानंतर नगर परिषद नगर रचनाकार श्रेणी अ म्हणजे जे क्लास वनचं पद असणार आहे, तर ही खूप चांगली पदे इथे मंजूर झालेली आहेत. त्यानंतर जे सफाई कामगार आहेत त्यासाठी जास्त पदे आहेत की दोनशे छत्तीस, इवन हे सुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी रिक्रुटमेंट काढलेल्या आहेत. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त म्हणजे एस ट्वेंटी थ्री लेवलचं इथे पगार असणार आहे जो सदुसष्ट हजार सातशे पासून दोन लाख आठ हजार सातशेपर्यंतचे वेतन आहे, ते गट अ चं पद आहेत. अशी खूप सारी क्लास वनची पदे इथे तुम्हाला बघायला मिळतात, ज्यामध्ये S twenty three, S fifteen, S seventeen लेवलचं वेतन श्रेणी तुम्हाला इथे बघायला मिळतील. शिक्षणाधिकारी, त्यानंतर प्रशासकीय अधिकारी शिक्षण मंडळ, मुख्य अग्निशम अग्निशमन अधिकारी, त्यानंतर सुरक्षा अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, समाज विकास अधिकारी, महिला व बाल विकास अधिकारी, सी डी पी ओ अंतर्गतचं जे पद आहे ते सुद्धा इथे खूप चांगली पदे इथे मंजूर झालेली आहेत. तर या प्रकारची पदभरती तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेशन आणि अपडेटसाठी इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you, धन्यवाद.